दिवंगत रविभाऊ शेगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त तैलचित्राचे अनावरण. शेगाव येथील दिवंगत रविभाऊ शेगावकर, आम्रपाली गृहनिर्माण संस्था तथा आम्रपाली बुद्ध विहार समितीचे मुख्य प्रवर्तक अध्यक्ष यांचा आज वाढदिवस संपन्न झाला. त्याचबरोबर आम्रपाली विहार कार्यालयात त्यांच्या तैलचित्राचे अनावरण करण्यात आले. यावेळी समाजभूषण नितीन भाऊ शेगोकार व सौ सुषमाताई शेगोकार, उपाध्यक्षा, नगर परिषद यांच्या हस्ते हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महत्त्वाचे म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठे बुद्धविहार याची निर्मिती दिवंगत रविभाऊ यांनी अथक परिश्रमाने केली. त्यांच्या कार्याचा उजाळा म्हणून आम्रपाली बुद्धविहार समितीचे पदाधिकारी यांनी बुद्धविहाराच्या कार्यालयात दिवंगत रविभाऊ शेगावकर यांची आठवण म्हणून व प्रेरणा म्हणून तेलचित्राचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाला समाजभूषण नितीन भाऊ शेगोकर यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना म्हणाले की रविभाऊंनी जे कार्य केले ते अमर आहे. याला त्यांना धम्माचे कार्य करण्याची आवड होती म्हणून हे विहार झाले व त्याचबरोबर स्थानिक समितीने पण त्यांना सहकार्य केले. यामुळे बुद्धविहार समितीचे अध्यक्ष मनोज शेगावकर, सिद्धार्थ गवई, हरीश अजनी, नगर परिषदेचे संजय साबळे, विनायकराव गवई, ईश्वर गवई, PD Shegokar, Balwant Shegavkar, Ashish Ingale, Sanghpal Samdur sir यांच्यासह विहाराचे सदस्य व महिला मंडळ उपस्थित होते.
अशा प्रकारे साथ आहे. आता त्यांचे भाऊ म्हणजे आपल्या भाऊ भाऊ, त्याप्रमाणे राजेभाऊ पत्रकार आहेत, त्यांची मुलं, त्यांच्या मुली, हा सर्व काही हा उदय आहे. हा म्हणजे समाजाला पुढे नेणार आहे, आपल्याला मागवणार नाही. हे लक्षात घ्यावं. तेव्हा आपण एकमेकांची साथ दिली आहे, पुढे जाणार आहे आणि जर एकमेकांना साथ दिली आपण प्रगती आपल्याकडे राहणार नाही. म्हणून आज आपण त्यांना या ठिकाणी आज त्यांना 55 वर्ष झाले, 56 वर्ष ते जाणार होते, म्हणजे त्यांचे पदार्पण करणार होते, पण त्या मध्ये तिसऱ्या महिन्यात केलेली आहे. अशा प्रकारची धडकी येण्यासाठी आपण खर्चून न जाता तुमचं जे कार्य आहे ते कार्य आपण केलंच पाहिजे. आपण हे भविष्य बनलेलं आहे, या ठिकाणी अंधार नको, प्रकाश झाला पाहिजे, प्रकाश आला पाहिजे. म्हणून आपण घरगुती आपण ग्रंथ.
जो कार्य किंवा त्यांचे कर्म असतात त्या कर्माला उजाळा देण्याची हा वाढदिवसाचा कार्यक्रम आपण करत होतो. हा त्यानंतर गेलो त्यांच्या लक्षात त्यांचा परिवार आहे, भाऊ आहे, बरेचसे मित्र मंडळी आहेत, मुला मुलाचे कोणते कार्य केलेले आहेत, त्यांच्या भगिनी आहेत, त्यांना बघतो जे गेल्यानंतर सर्व त्यांच्या सगळे तो असं व्यक्त केलं की चांगला व्यक्ती तो आम्रपाली परिवाराचा भूमिका ते या सोसायटीला एक नाव देणारे की वा आम्रपाली नगराचं नाव येते, रविभाऊचा चेहरा हा सर्वांच्या समोर. असं त्यांचं एक वेगळं व्यक्तिमत्व होतं आणि काम सुद्धा कार्याचे. माझ्या त्यांचा मला संवाद म्हणजे सांगायचे आहे की ते चर्चा करतात भाऊच्या वागण्यातून, त्यांच्या राहण्यातून कधी असे कोणाचं नुकसान व्हा, कोणाला कोणतीही इजा पोचा, असं कोणतेही त्यांच्या मनात संशय कोणतेच होत. मनुष्य ज्या उन्नती करतो पण ज्या ठिकाणी डेव्हलपमेंट होते, बाबासाहेब आंबेडकर म्हणतात आपण पहिले आपलं घरदार सुधारलं पाहिजे, नंतर आपण समाजाचं कार्य केलं पाहिजे. जसं रविभाऊचं उदाहरण बऱ्याचशा अशा गोष्टी मला शिकायला मिळाल्या आणि त्यांना ज्यावेळेस त्यांना ते जे अडचणी आल्या त्यांचे येत होती माझ्या पहिले अगदी त्यांना आणि हिंमत आहे. कालांतरानं जन्म घेणे आपल्या हात नसतो, मृत्यू होणे आपल्या हात नसतो. भाऊच्या झालेल्या आपण दुःख व्यक्त किती केलं, दुःख सांगणार, दुःख काही कमी होत नाही. सर्व जण तुम्ही उभं केलं असेल किंवा काही ज्या समाजाच्या त्या ज्या प्रियजन येतील त्यांच्यासोबत तुम्ही सर्व पाणी.